नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपल्यासोबत आमदार bhaskar jadhav आहेत, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. सर, बेळगावमध्ये पुन्हा एकदा प्रकरण तापलेलं पाहायला मिळतंय. तुम्ही देखील अ, फार पूर्वीपासून पाहतात, पुन्हा हे आता प्रकरण वाढतच चाललंय, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
असं आहे की बेळगावमधल्या सीमावर्ती भागातल्या मराठी माणसानं किती अन्याय सहन करावा, किती वर्ष हा अन्याय सहन करावा. आम्हाला महाराष्ट्रामध्ये यायचं आहे अशा प्रकारचे आठशे साडेआठशे गावं ही सातत्यानं आक्रोश करतायत. सातत्यानं त्या ठिकाणी तिथल्या तिथल्या सरकारच्या विरोधात किंवा केंद्र सरकारच्याकडे न्याय मागण्याकरता म्हणून सातत्यानं आंदोलनं करतायत, मोर्चे काढतायत, त्यांचं राजकीय खूप मोठं खच्चीकरण होतंय, त्यांच्यावर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, परंतु त्यांना न्याय मिळत नाही. याबद्दल मनापासून दुःख वाटतं, खेद वाटतो, खंत वाटते. आणि म्हणून पक्षप्रमुख माननीय uddhav thackeray किंवा शिवसेनेनं आपली भूमिका जाहीर करताना सांगितलंय की हा सगळा निकाल कोर्टामध्ये आता प्रलंबित आहे, ही केस कोर्टामध्ये प्रलंबित आहे, कोर्टामधून निर्णय काय लागायचा त्यावेळेला लागेल, परंतु आता हा कोर्टातला निर्णय लागेपर्यंत किमान हा जो काय कर्नाटक आणि महाराष्ट्रामधला मराठी पट्टा आहे, मराठी भाग आहेत, साडेआठशे गाव आहेत, ती केंद्रशासित करावी अशा प्रकारची शिवसेनेची मागणी आहे.
ज्या पद्धतीने आता विधान भवन सुरू आहे त्यामध्ये अ, वारंवार दिसून येतंय की विरोधकांच्या माध्यमातून म्हणजे महाविकास आघाडीच्या माध्यमातून बहिष्कार टाकण्यात येतो. आजही शिवसेना उद्धव
आमची भूमिका ही उद्धव आमचे पक्ष पक्षाचे नेतृत्व आदित्य साहेबांनी मांडलेली आहे, ती आमची भूमिका.
ज्या पद्धतीने ज्या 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 पद्धतीने सगळं चा- अ, ज्या पद्धतीने सर अ, संपूर्ण हे अ, राजकारण सुरू आहे त्या पद्धतीने तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये अ, तुमचा विरोधी पक्षनेता बसेल की नाही या भवनामध्ये?
नाही, आता एकच एकच एक बस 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 बस. या संदर्भामध्ये मी माझी भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. या संदर्भामध्ये कायदेशीर पत्र रितसर मी दिलेलं आहे. बघूया, शेवटी मी आशावादी आहे की योग्य तो निर्णय होईल.
पण मुख्यमंत्री मुख्यमंत्री सर सर मुख्यमंत्री मुख्यमंत्री.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
मला माहित नाही पाहिजे.